नमस्कार, मी सुनील बंदुरे. आपण पाहत आहात S T V one twenty five news channel. Deglur येथील गोकुळ नगरचं फेमस हनुमान मंदिर जे आहे त्याचं मी आपल्याला दर्शन घडवणार आहे की हे हनुमान मंदिर कसं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी एकदम आपल्याला बजरंग बलीचे मी दर्शन घडवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. सुंदर या ठिकाणी गोकुळनगर हनुमान मंदिर याची मूर्ती आहे. तर हा मंदिर एकदम खूप सुंदर, खूपच सुंदर, अतिसुंदर या ठिकाणी मंदिर बनवलेलं आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जर कोणी देगलूरचे हे व्हिडिओ पाहत असतील तर आपण मला कमेंट करून निश्चित सांगा मंदिराचा इतिहास काय आहे काय नाही, या ठिकाणी मंदिर अं, कोणी स्थापन केलं या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण पाहू शकता खूप सुंदर या ठिकाणी मंदिर आहे, एकदम सुंदर छान. आणि इथला जो वातावरण आहे हा खूप सुंदर ह्या ठिकाणचं वातावरण आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी शनी महाराजांची मूर्ती पण आहे. खूप सुंदर या ठिकाणी मूर्ती आहे आणि खूप एकदम सुटसुटीत या ठिकाणी पाहू शकता आपण. एकदम सुंदर सुटसुटीत देगलूरचा फेमस गोकुळनगरचा हनुमान मंदिर. या ठिकाणी महादेवाची खूप सुंदर पिंड आहे. एकदम आपल्याला जवळून दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. खूपच सुंदर अशी पिंड आहे. जे पाहत असतील ते दर्शनाला नक्कीच या ठिकाणी या, कारण देगलूरच्या अग- अगदी या ठिकाणी मधोमध या ठिकाणी अं, मंदिर आहे. वरचा पण मी आपल्याला परिसर दाखवायचा प्रयत्न करतो आपल्याला. या ठिकाणी आपण पाहू शकता खूप सुंदर या ठिकाणी मंदिर आहे. खूप आकृत्या पण एकदम खूप ह्या ठिकाणी खूप छान या ठिकाणी बनलेले आहेत, आपण पाहू शकता. वरती आपल्याला हनुमान दिसतील. या ठिकाणी राम लक्ष्मण सीता ह्या ठिकाणी आपल्याला दिसेल. एकदम मी झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो आपल्याला. तर या ठिकाणी आपण पाहू शकता पूर्ण मंदिर मी एक्सप्लोर करायचा प्रयत्न करतो आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. खूपच सुंदर, खूप चांगला मंदिर. आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढाच प्रयत्न करतो की सर्व मंदिर मस्जिद दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की लोकांना माहिती व्हावं, ते यावं या ठिकाणी दर्शनाला. आणि बेंगलूरच्या अगदी मधोमध हा गोकुळनगरचं हनुमान मंदिर आहे. या ठिकाणी पाहू शकता.
मी आपल्याला डबल दाखवायचा प्रयत्न करतो आपल्याला चॅनलच्या माध्यमातून. या ठिकाणी कासू महाराज पण आहेत, या ठिकाणी आपण पाहू शकता, त्यांचं पण मी आपल्याला दर्शन घडवणार आहे. तर नक्कीच आपण ह्या ठिकाणी दर्शनाला यावं. खूपच सुंदर असं मंदिर आहे. जय हनुमान.